नमस्कार मी उदय शंकर माझ्याचा अपोते सोलापूर जिल्हा मोठा मास्थाना देश आज आपल्याला माहीत आहे सत्तावीस नोव्हेंबर ह्या दिवशी एक काळा कानून पास झाला त्याच्यामध्ये एका जा ॲक्सिडेंटसाठी एका एक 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 ड्रायवरला दहा व शिक्षा आणि सात लाख रुपये मुक्त सर्वप्रथम आपल्या सगळ्यांना माहीत आहे की आज हा देशात तीस टक्के ड्रायव्हरची कमतरता आहे आणि हा व्यवसाय आज ठपवत जात आहे अशा ह्या काळा का कानून काढल्यामुळं एक ड्रायवर आपलं पूर्ण घर चोवीस तास सोडून घराच्या बाहेर चालतो पूर्ण जीव हातात घेऊन घेऊन चालतो त्या निमित्ताने तिथं त्यांना का तर झालं आणि त्याने चुक ॲक्सिडेंट झालं मग तो ड्रायवरला त्यांनी सजा केले पण त्या निमित्ताने त्याचं पूर्ण आयुष्य त्यांनी दहा वर्ष त्याला शिक्षा होईल त्याचं घरचे जे त्यांच्या घरात मुलं बहिणी आई वडील आहेत त्यांना त्यांना काना सोडावं त्या त्यानिमित्त कुठलंही ड्रायव्हर आज काम करायला तयार नाही आहे आज हा ड्रायव्हर संख्या जवळजवळ घटत आहे आणि अशा निमित्त काळा कानूमुळं त्यांना काळमध्ये आपला माहीत आहे आप हा भारत देश सेवंटी पर्सेंट इकॉनॉमिक हा ट्रान्सपोर्टचा जात जात आहे पण असं हा धक्का झाला तर शंभर टक्केचं इफेक्ट पूर्ण आपल्या पूर्ण इकॉनॉमीवर पडणार म्हणून मी सरकारला निवेदन करतो की हा काळा कानून रद्द करावा आणि जे जसं ते तसं हा बिल पारित करावा